आपण गेले पंधरा वर्ष क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी या ठिकाणी आपण याचा पाठपुरावा करत होतो. अनेक वेळा संघर्ष रस्त्यावर झाला, विधानसभेच्या सभागृहात झाला, Eknath Shinde तुमचा अनेक वेळा निलंबित झाला, सस्पेंड झाला, परंतु क्लस्टरचा पिच्छा सोडला नाही. आणि म्हणून क्लस्टर योजना जी आहे, तुम्हाला एकच सांगतो, क्लस्टर योजना काय, आता इथं आलोय म्हणून मी बोलतो. एस आर ए मध्ये फक्त खालच्या लोकांना घरं मिळतात, क्लस्टरमध्ये वरचे जे लोक राहतात त्या सगळ्यांना घरं मिळणार, एकही घरावाचून वंचित राहणार नाही. थांब ना, अरे बाबा थांब, बोलू. क्लस्टरमध्ये एस आर ए मध्ये परत एकदा सांगतो, खाली जे आहेत ग्राउंड फ्लोअरला तेवढ्या लोकांनाच घरं मिळणार, आणि ती पण दोन हजार अकराची ज्याची कागदपत्र असतील. क्लस्टरमध्ये वरती राहतो त्यालाही, त्याच्या वरती राहतो त्यालाही घर मिळणार. दोन हजार बावीस पर्यंत ज्याची नोंदणी झाली त्या सगळ्यांना घरं मिळणार. आणि क्लस्टर म्हणजे एक मोठा मोठ्या विभागाचा विकास होणार आहे.